नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललोय अलिबागला. प्रीत आला कामावरून आत्ताच आणि मी पटकन रेडी झाले. तसं अलिबागला थोडं काम आहे आमचं, म्हणजे आज मला थोडी झाडं घ्यायची आहेत. याच सीझनमध्ये मी झाडं लावते, म्हणजे पाऊस पडला की झाडं लावते, का पावसाळ्यात झाडांची मस्त वाढ होते. तर बघूया आज कोणती झाडं घेते मी नर्सरीमधून. मोस्ट ऑफ सगळी जी झाडं लावलेली आहेत ती मी नर्सरीमधूनच घेते, कारण ती कलम असल्यामुळे त्यांची वाढ पटकन होते. पण अजून आम्ही जागा वगैरे डिसाईड नाही केले कुठलं झाड कुठे लावणार आहोत, कारण की आम्ही नेहमी घ्यायच्या अगोदर झाडासाठी जागा करतो, कारण की बहुतेक तरी झाडं लावलेली आहेत पण ती छोटी छोटी आहेत झाडं. कारण की आम्ही घर बांधल्यानंतर लगेच झाडं लावायला सुरुवात नाही केली, पहिले माती वगैरे टाकली, भर केली आणि मग झाडं लावायला सुरुवात केली. तर आत्ता जी झाडं लावलेली आहेत त्यांना 1-1.5 वर्ष झालेलं आहे, पण बऱ्यापैकी कलम असल्यामुळे त्याला फळं फुलं यायला सुरुवात झालेली आहेत. तर आत्ता माझ्या डोक्यामध्ये एक मला सोनचाफ्याचं झाड घ्यायचं आहे आणि अजून एक आहे, पण पहिले प्रीतला विचारते त्याला कोणती लावायची आहेत का, असं विचार चाललाय. बघूया. सोनचाफ्याचं तर मला घ्यायचंच आहे, मला आवडतो सोनचाफ्याचं झाड. त्या फुलांचा वास आला तरी पण एकदम मस्त फ्रेश वाटतं. तर ते एक झाड घ्यायचं आहे मला आणि आवळा वगैरे असं काहीतरी बघू झाड त्याच्यावर आहे. आता आमचे प्रीत शेठ जे आहे ते गाडी धुत आहेत. <laughs> खूप दिवस झाले गाडी धुतली नव्हती, त्यामुळे तो गाडी वॉश करतोय आणि मग निघू आता. इथे चहा घेतलेला आहे मी, पण त्याचीच वाट बघते, अजून तो आला नाही. आणि आज चहासोबत जरा शेव घेतले, त्या दिवशी प्रीतने आणली होती, ही मला आवडते चहासोबत खायला, मस्त लागते. या घामाघूम चेहरा बघ घे.
हा, पुढे पुसायची आहे. असं दे.
चला मंडळी, आपण आलो नर्सरीमध्ये, झाडं बघूया, तुम्हाला सुद्धा दाखवते कोणती झाडं घेतोय माहित नाही. फुलांची हवी ती गेटच्या साईडला लावण्यासाठी पण आम्हाला हवी. आम्ही आलोय श्री गणेश कृपा नर्सरीमध्ये, अलिबागमध्येच आहे हे. चला चलो, पाऊस बरा थांबलाय म्हणजे मला बघायला मिळेल. आहे ना समोर, पण हा मोठा आहे, फुलं पण आली त्याला.
हा मोठा आहे. मोठा घ्यायचा, छोटा घ्यायचा?
छोटं घेऊया, गाडीमध्ये थोडीच राहणार आहे. छोटा आहे ना काका?
मीडियम.
मस्त अशी फुलं आहेत. आणि हा जास्वंद आहे, गुलाबी जास्वंद पण आहे बघ. चलो, झाडच झाड.
चालेल.
हा
हा 100 वाला, हा 150 वाला.
100 वाला आणि 150 वाला, फरक काय त्याच्यात?
ते काय रे, पिशवी जी आहे त्या आणि थोडं लहान आहे त्यांच्यापेक्षा.
अच्छा, पिशवीमध्ये हे थोडे मोठे आहेत, हे थोडे छोटे आहेत. 100 रुपयाला. ओके, हे लावायला पण मस्त आहे व.
हे एक झाड.
आता हा कसा आहे,
120 वाला.
ह्याला काय बोलतात पण?
मला याचं नाव नाही माहिती.
एक दोरा, एक दोरा, एक दोरा, एक दोरा.
एक्झोरा, एक दोरा.
घे एक घे.
हे घेऊ एक. आपण मोठा होता ना बऱ्यापैकी.
मोठे सगळे मोठेच होते, छाटायला लागतात. कुंडीच आहेत काय?
कुंडी आहे का ती? तो एक घे. आणि हे आहे लिलीचं झाड, पांढरी लिली.
पांढरी लिली.
अजून आलेत नाही, त्याला टाइम आहे. एक पण नाही आले बघ बघायला असं.
किती लिहिलो? दोन लिहिलो, एक लिहिलो.
एक घे, एक घे ना, चांगली वाली घे. मुळं आलीत ना. हा ठीक आहे. फुलं माहिती आहेत पण त्या झाडाचं नाव नाही माहिती आम्हाला, असं झालंय. तरी पण आम्ही घेतलीत झाडं. घरी गेल्यावर तुम्हाला आम्ही दाखवतो कोणती कोणती झाडं घेतलीत. पण आम्ही सोनचाफा घेतला, लिली घेतला आणि कोणता घेतला अजून एक, ते लाल कलरचं होतं ना ते एक घेतलंय आणि अजून एक घेतलंय. पिवळी फुलं येतात त्याला. त्या झाडाला नाव नाही माहिती मला. बघतोय शोधतोय, 4-5 झाडं झालीत, अजून बघतोय काय. मस्त आता सगळी अशी झाडं जी आहेत ना त्यांची वाढ चांगली झाली आहे पावसाळ्यामध्ये. आणि नर्सरीमधूनच आम्ही सगळी झाडं घेतलीत ऑलमोस्ट. प्रीत बघतोय ते ब्रह्मकमळ तिथे आहे बघ, तेच ना.
ते फुल त्याला झूम कर.
आता कोणतं आहे ते?
Red colour.
नाही नाही, हे कोणतं कमळ आहे ते?
कृष्ण कमळ.
कृष्ण कमळ आहे ना. हे आहे कृष्ण कमळ, मस्त उमललंय. आणि हे कोणतं आहे काका?
ते पण तेच कृष्ण कमलच आहे.
तेच फक्त कलर वेगळा आहे का?
हा, दोन कलर मध्ये ते.
दोन कलर मध्ये. हा कृष्ण कमळ. काय अजून आवडतंय? कोणता घ्यायचा आहे?
<laughs>
हा पुदिना आहे ना,
पुदिना, हा पुदिना. ते त्या बाजूने फेरी मारून येतो मी.
तो आहे आपल्याकडे पुदिना. कुठे
येतेस का?
जास्त आहे तो झाड तिकडे बघून ये जा, मी थांबते इथे.
हा
ला झाडं घेतलेली आहेत. आजचं काम झालं माझं. चला उद्या लावू ना,
हा, उद्या लावू, उद्या लावणार आपण, उद्या नाही लावणार.
उद्या सकाळी लावायला लागतील. आता आपल्याला आजपर्यंत संध्याकाळच होणार. चला चलो चलो, बसू का?
आणि आता जरा बसलोय बीचवर. फायनली बेंच पण भेटला बसायला.
चला,
आम्ही जस्ट पोचलो आणि सूर्य ढगाच्या आड गेलाय. तर मस्त सूर्यास्त आपल्याला बघायला मिळाला असता, पण आम्हाला यायला थोडा उशीर झाला. पण बरं वाटते जरा बसलोय, हवा सुटले मस्त अशी. हे पण बेंच रिकामा आहे. आम्ही आलोय तर आज खूप दिवसांनी बेंच रिकामा आहे, है ना?
आज गर्दीच नाहीये, संध्याकाळ झाली, मस्त असं वातावरण आहे.
गर्दी नाहीये. संध्याकाळ सगळे लोक अशी चालायला बसायला येतात.
पाऊस नाही ना पडलाय 2 दिवस,
म्हणून छान वाटते जरा. झाडं पण घेतली तर उद्या सकाळी पहिले झाडं लावायला लागतील, है ना?
उद्या किंवा परवा.
उद्या लावायलाच लागतील ना.
नाही, कुंडीमध्ये आहेत,
हा, तसंच आहे त्यांना समज दिलेलं त्यांनी छोटंसं माती आणि प्लास्टिकची पिशवीमध्ये आहे ते.
नर्सरीमध्ये असतात ना, तशी ठेवायची नंतर आपल्याला.
पण माझं असं म्हणणं की जेव्हा आता आणले आणले लगेच लावून टाकायची त्यांना.
ठीक आहे, बघ दुसरं कुठे जायचं असेल मग असतेच काय.
<laughs> सुट्टी असली की आमचे दिवस एकदम पॅक असतात. इकडे जायचंय तिकडे जायचंय असं असतं, कारण का एकच दिवस सुट्टी असते म्हणून. असं आता फर्स्ट शिफ्ट संपली, आता एक दिवस सुट्टी आणि मग पुन्हा नाईट शिफ्ट चालू होईल. मग नाईट शिफ्ट असलं की कुठं बाहेर जाणं नाही असं होतं ते.
ही येत नाही ना,
अरे पण कसं तुझी झोप नाही होणार ना, मग ते कसं वाटतं?
तुला यायला आवडायला पाहिजे ना. झोपेन मी, झोपेन झोपेन, झोपणारच.
झोप इम्पॉर्टंट आहे मला असं वाटते.
चला, कुठे चला?
आता आम्ही खाली उतरलोय जरा.
ओके, चालते मी समुद्राच्या किनारी.
आता असे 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 करून जाऊ, म्हणजे एक वॉक पण होईल, है ना?
ओके.
वाजलेले आहेत 7:15. अजून आम्हाला रिलायन्सला जायचंय, भाजी घ्यायची आहे आणि मग आम्ही घरी जाऊ. निवांत चाललोय, है ना?
घरी गेल्यानंतर पहिलं काम
घरी गेल्यानंतर जेवण करायचं आहे.
<laughs> आज कुक मी असणार आहे ना.
नाही असं काय नाही, मी करेन. तू बोलतोयस बाहेर जेवूया, पण मीच बोललो नको.
रोज रोज बाहेर काय म्हणजे नेहमी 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 कुठे, महिन्यातून एकदा ठीक आहे.
रोज कुठे जेवलो यार? हे बायकोनी बोलायला पाहिजे, तू बोलतोय.
<laughs> असू देत असू देत.
चला जरा फिरतोय इकडे तिकडे,
चला मंडळी, समुद्राची सफर करून घेतो पटकन आणि मग घरी निघतो.
चालतोय जरा.
हवा बघ कशी येते ना,
हवा खूप आहे पण छान वाटतंय.
आवाज येतो पाण्याचा तरी पाण्याची.
म्हणजे भर पावसाचा जो महिना असतो त्याच्यामध्ये असं ऊन पडतंय आणि समुद्र किनाऱ्यावर सगळी मंडळी फिरायला आलेली आहेत.
हा, चंद्र पण दिसतोय मस्त असा. काल बघितलं ना, त्या दिवशी चांगला दिसत होता, आता नाही आलाय.
कुठे आला नाहीये.
चला.
चला मंडळी, आता हिला फिरवतो मी गोल गोल. <laughs>